नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वेरगाव येथे भव्य दिव्य ओपनचं bailgadasharyat मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो 100% दाखल होणार आहेत. आणि मित्रांनो, आज बिंजोडचा बेताज बादशाह मथुर या मैदानात येणार होता आणि कालच राहुलदाने अपडेट दिली होती. आणि मित्रांनो, ही मथुर प्रेमींसाठी आनंदाची बातमी होती. परंतु मित्रांनो, अजून एक आनंदाची बातमी की अखंड महाराष्ट्राची A1 जोडी मथुर आणि बकासूर, मित्रांनो मथुर आणि बकासूर आज आपल्याला पळताना दिसतील. गट क्रमांक 27मध्ये आपण जर बघायला गेलो तर मथुर आणि बकासूर फॅन्स या नावाने चिठ्ठी आहे. मला वाटतं याच गटात आपल्याला बकासूर आणि मथुर अखंड महाराष्ट्राची जोडी पळताना दिसेल. मैदान मित्रांनो आज जाम होणार आहे, कारण अखंड महाराष्ट्राचे दोन्ही लाडके नंदी आहेत. आणि मित्रांनो, तसेच अजून टॉपचे नंदी मैदानात दाखल झाले आहेत. गट क्रमांक 3मध्ये मित्रांनो आज महान भारत केसरी हरण्या आणि आबांचा पाखऱ्या ही A1 जोडी पळाली आणि तुफान असा स्पीड आहे या गाडीला. तर गाडीने खुला असा गटपास केला आहे. गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7वरून ही गाडी पाळली आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.